नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि पारंपरिक अळूच्या वड्यांचे रस्सा भाजी. चव अशी की बोटे चाटत राहाल. ही भाजी खास करून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय आहे. चला तर मग स्वादिष्ट अळूच्या वड्यांची भाजी बनवूयात. तर आपण अगोदर वड्यां वडे कसे करायचे ह्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही पाहून घ्या की वडे कसे तयार करायचे. तर वड्या तयार कर करणे हे तुम्ही व्हिडिओवर पाहून घ्या. तर इथे मी वाटण तयार केलेलं आहे. ह्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबर घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी, आणि त्याचे आपण हे वाटण करून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे पण ह्यामध्ये मुठभर टाकून घेतलेले आहेत. तर त्याचे वाटण आपले इथे तयार आहे. आता आपण एक कढई तापत ठेवूयात आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. त्यामध्येच आता आपण जिरे, मोहरी आणि हे आपण वाटण केलेलं ते टाकून घेऊयात. वाटण व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, असे तपकिरी सोनेरी कलरवर आला की आपण ह्यामध्ये आता मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. ह्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट टाकायचे आहे. थोडासा तिखट जास्तच टाकायचे, म्हणजे झणझणीत अशी आपली ही भाजी मस्त लागत असते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्यामध्येच आता आपण एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे, काळा मसाला तुम्ही कोणता पण वापरू शकता. ह्यामध्ये तुम्हाला जर जास्त मसालेदार भाज्या आवडत असतील तर आणखीन एक चमचा टाक टाकू शकता तुम्ही. तर हे पहा, आपले इथे वड्या आपण हे गुंडाळ्या आपल्या ह्या पानाच्या करून घेतलेल्या आहेत आणि ते आपण वाफवून घेतलेले आहेत. तर इथे मी वाफवूनच ह्यामध्ये टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे तेलकट वगैरे असं खात असतील, तळून आवडत असतील तर ह्या तळून पण आपण ह्यामध्ये वड्या सोडू शकतो ह्या आपल्या रशामध्ये. तर हे पहा, आपल्या वड्या ह्या अशा आपण ह्या भाजीमध्ये सोडून घ्यायच्या आहेत. मस्त लागते ही भाजी पण, किंवा आपण तळून घेऊन पण ह्यामध्ये टाकू शकतो.
अळूच्या वड्या घालू शकतात. हे पहा, आपल्या भाजीला आता उकळी आलेली आहे. ह्यामध्ये आता आपण ह्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवर एक दोन उकळ्या येऊ द्यायच्या, म्हणजे रस्सा आणि वड्या छान एकत्र होतात. तळून वड्या सोडल्या तर गच्च राहतात, थोड्याशा सो सुटत नाहीत. ह्या पण सुटत नाहीत, पण त्या अशा थोड्या कडक असतात म्हणून जास्तच अशा जशाच्या तशा राहतात. हे पहा, अशा मस्त भाजी आपली ही रस्सेदार तरीदार अशी आपली भाजी ही तयार आहे. दीपावलीमध्ये गोडधोड खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो, तेव्हा ही रसरशीत अशी आलेल्या पाहुण्यांना खुश करण्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुमच्याकडे आवडली का नाही ते. ही पहा, तयार आहे आपली आपली पारंपरिक अळूच्या वड्याची रस्सा भाजी. खुसखुशीत वड्या आणि मसालेदार रस्सा, एकदम लज्जतदार असं ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. हे पहा, किती मस्त अशी भाजी आपली दिसत आहे आणि वड्या पण, म्हणजे आपले हे एकामध्ये दोन पदार्थ बनवून तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अशाच नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद. Thank you.